बालमित्रांनो, तुम्ही अभ्यास करून थकलात की नाही?
नाही.
पण बघा आता एक जण नाही म्हणाले, पण बाकीचे मला जरा थकल्यासारखे वाटायले. पण चिंता करू नका, आता आपण खेळ खेळूया. पण तुम्ही म्हणताल सर खेळायचं तर गणिताचं पुस्तक तर समोर आहे. अरे गणिताच्या पुस्तकातच तुमच्या खेळ आहेत, मग खेळायचं का तुम्हाला? मग उघडा तुमचं गणिताचं पुस्तक आणि पहा पान नंबर 62 म्हणजे 6 दशक आणि 2 एकक वर काय बघणार आहोत आपण?
हो.
आकृतीबंध. आकृतीबंध म्हणजे हा बौद्धिक खेळ आहे बरं का तुमचा. आपण बसल्या बसल्या खेळू शकतो. क्रमाने येणारी आणखीन 3 चित्रे काढ किंवा संख्या लिही असं तुम्हाला सांगितलंय. म्हणजे बघा किती खेळायचंच आहे. आता एक चित्र दिलंय उभ्या पेन्सिलीचं, नंतर चित्र दिलंय आडव्या पेन्सिलीचं, आणि पुन्हा आडव्या पेन्सिलीनंतर पुन्हा उभी पेन्सिल, पुन्हा आडवी पेन्सिल. म्हणजे आता ह्याच्यानंतर कशी पेन्सिल येईल?
उभी,
करेक्ट आलं की रे तुम्हाला? न इथं येईल उभी पेन्सिल आणि उभ्या पेन्सिल नंतर पुन्हा चित्र आडवी, पुन्हा आडव्या पेन्सिल नंतर राईट.
आडवी, उभी.
झाले 3 चित्र. किती सोपं होतं. मग चित्र काढता येतील ना तुम्हाला? चला असंच पुढचं चित्र बघा.
हो.
आता इथं दिले पानं, झाडाचे पान. आलं का लक्षात? आता या झाडाच्या पानात तुम्ही जर नीट बघितलात तर एक पान सरळ आहे, त्याचं देठ खाली आहे. पुन्हा इकडल्या देठ वर पान खाली, इकडं देठ खाली, पुन्हा पानवर, पुन्हा देठ वर आणि पान खाली. आता सांगा बर, पाचव्या चित्रात देठ कुठं जाईल?
खाली,
राईट. सहाव्या चित्रात देठ कुठं जाईल?
वरी,
सातव्या चित्रात देठ कुठं जाईल?
खाली.
एकदम बरोबर आहे. पुढचं चौकोन असा आहे की कोरा चौकोन आहे, म्हणजे न रंगवलेला, आणि इकडं रंगवलेला पेन्सिलीनं, पुन्हा न रंगवलेला, पुन्हा रंगवलेला, त्याच्यानंतर कसा चौकोन येईल?
न रंगवलेला,
न रंगवलेला चौकोन, आणि त्याच्यानंतर आणि त्या रंगवलेल्या चौकोनानंतर, अरे किती सोपं आहे.
रंगवलेला, न रंगवलेला.
<laughs> आहे का नाही सोपं?
हो.
समजायलंय का तुम्हाला?
हो.
आता इथं तर काय दिले बघा, त्रिकोण. 3 कोन असणारी आकृती कोणती?
त्रिकोण,
त्रिकोण नंतर काय दिले?
वर्तुळ,
म्हणजे त्रिकोण वर्तुळ, पुन्हा त्रिकोण वर्तुळ, आणि वर्तुळानंतर पुन्हा काय येईल?
त्रिकोण, वर्तुळ,
त्रिकोण, आणि पुन्हा वर्तुळ, आणि वर्तुळानंतर पुन्हा.
त्रिकोण.
किती सोपं होतं हे आकृती बंध, ह्यालाच म्हणते आकृती पूर्ण करायची. आता इथं तर बघा अंक कसे दिलेत. पहिल्यांदा काय दिले?
4 1 4 1
नंतर नंतर पुन्हा 4 1 4 1 4 1 1 2 4 1. <laughs> जसं काही ह्यांची 4 1चीच परेड चालू आहे. म्हणजे 1 नंतर 4 अंक आहे, 4 नंतर एकच अंक आहे. मग ह्या 1 नंतर काय येईल?
4 1 4.
4 नंतर काय येईल? आणि 1 नंतर काय येईल? करेक्ट. किती सोपं आहे. आता पुढचा प्रश्न पहा बरं काय दिलाय. 2 3 4 2 3 4. कसं आहे गडे हे? आता कसं असेल गडे? 2 3 नंतर 2 3 पाहिजे होतं, पण कसं दिलं हे? कसं दिले?
हा सर.
हां सांगा.
2 3 4 2 3 4
आता 3 3चे अंक सारखे दिले तर 2 3 4 हे एक गट आहे आणि त्याच्यानंतर 2 3 4 आणि त्याच्यानंतर पुन्हा अजून काय येईल?
2 3 4.
करेक्ट, 2 3 4 2 3 4च येईल. समजलं?
हो.
आता तुम्हीच उत्तर दिलात, मलाच कळालं नव्हतं हे तर. वाह, हुशार आहे बरं का रे, ह्या वर्षीची बॅच मला हुशार दिसायली आहे. आता पुन्हा सांगा, निरीक्षण कर आणि रंग भर असं तुम्हाला सांगितलंय. 1 नंबरला हे रंग कोणता आहे? हे रंग
ब्ल्यू, निळा,
ब्ल्यू. 2 नंबरला कोणता रंग?
गुलाबी, पिंक,
3 नंबरला कोणता रंग?
हिरवा,
ग्रीन. असंच मग जिथं जिथं नंबर आहे त्या त्या नंबरला ते रंग द्यायचा. आता बघा इथं 1 नंबर आहे, म्हणजे 1 नंबरला कोणता रंग द्यायचा? मग
निळा.
इथं एक निळा, इथं निळा, इथं निळा, इथं निळा, इथं निळा, इथं निळा देता येईल.
हो.
2 नंबरला कोणता?
गुलाबी,
जिथं जिथं 2 दिसलं रे दिसलं ह्या सगळ्या बॉक्सला असंच रंगवायचं. ह्या 2 मध्ये हे इथं गुलाबी रंग, ह्या 2 मध्ये इथं गुलाबी, इथं गुलाबी. बघा इथं 2 आहे ना, हे त्याच्यावर गुलाबी, हे 2 आहे गुलाबी. जिथं 2 दिसलं तिथं गुलाबी आणि 3 दिसल तिथं काय ठेवायचा? ग्रीन.
हिरवा.
इथं हिरवा, इथं हिरवा, इथं हिरवा, हे बघा खाली हिरवा, खाली हिरवा आणि इथं एक आहे त्याला निळा. सगळ्यांना हे करता येईल. मग मला सांगा बरं, खरंच हे तास खेळाचा होता की नाही?
हो.
मग अभ्यास म्हणजे जर खेळ झाला तर तुम्हाला अभ्यास किती आवडेल, आवडेल की नाही?
हो.
मग हे गृहपाठ पूर्ण करताल?
हो. हा.
Thank you.